डोंबिवलीतील कुख्यात रील स्टार सुरेंद्र पाटील याच्या विरोधात सलग दुसऱ्या दिवशी बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पहिल्या दिवशी डोंबिवलीतील मानपाडा पोलीस ठाण्यात एका तरुणीला एअर होस्टेस बनवण्याचे आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप होता. आता एका भाडेकरू महिलेवर सुरेंद्र पाटील यानं बलात्कार केल्याचा गुन्हा रामनगर पोलीस ठाण्यात दाखल झालाय. सुरेंद्र पाटील याला शोधण्यासाठी विविध पोलीस तपास पथके रवाना झाली आहेत.
सर, अ, सुरेंद्र पाटील नावाच्या एका व्यक्तीवर अ, गुन्हा दाखल झाला, रेपचा, काय काय माहिती आहे?
अ, सुरेंद्र पाटील अ, यांच्या संपर्कात अ, फिर्यादी आलेल्या होत्या. फिर्यादी त्यांच्या अ, एक पेपर वेट वगैरे किंवा पे पेपर बनवण्याची जे मशिनरी आहे त्यांचा तो बिझनेस होता आणि त्यांनी त्यांचा गाळा घेतलेला होता सुरेंद्र पाटील यांचा अ, डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. तर त्या गाळ्याचं काही अ, थकबाकी राहिली होती भाड्याची पण आणि त्याचप्रमाणे अ, त्यांचे अ, कर्ज वगैरे झालं होतं त्या फिर्यादी यांच्यावर. त्या फिर्यादी त्यांच्या मशिनरी वगैरे परत मागत होत्या आणि काही डिपॉझिटची रक्कम परत मागत होत्या. तर त्या अ, गोष्टीला हे करून अ, आरोपीने फिर्यादीला आश्वासन अ, आमिष दाखवलं की तुला मी तुझ्या वस्तू परत करतो आणि त्या याच्यातून त्यांनी तिच्याशी जबरदस्ती शारीरिक संबंध वगैरे केले. या बाबतीत अ, डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. अ, गुन्ह्यातील आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, दुसरा दुसऱ्या दिवशी हा दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. अद्याप आरोपी अटक झालेला आहे की नाही?
ना, अजून आरोपी अट- अटक झालेली नाही. अ, एकूण अ, आता पावे तो एकूण पंधरा गुन्हे सुरेंद्र पाटील यांच्यावर दाखल आहेत आणि त्यांना अ, दीड वर्षा कालावधीसाठी यापूर्वी तडीपार करण्यात आलं होतं. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यांची तडीपारी संपलेली आहे. महिलांसंदर्भात अ, आतापर्यंत दोन अ, रेपच्या केसेस त्यांच्याविरुद्ध रजिस्टर झालेले आहेत आणि कडून असं आव्हान आहे का यापासून सुरेंद्र पाटील याच्यापासून कोणी पीडित महिला असेल किंवा काय त्यांच्यापासून काय प्रॉब्लेम झाला असेल, काय त्यांच्याविरुद्ध तक्रार असेल तर त्यांनी अ, न घाबरता पोलिसांसमक्ष हजर राहावं, कंप्लेंट द्यावी असं आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत.
तुमच्याकडून काय आव्हान आहे?
विमानाने मुंबईत येऊन इथे पंधरा दिवसात पाच मोठ्या घरफोड्या करून पुन्हा विमानाने उत्तर प्रदेशला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या अट्टल आरोपीला मोठ्या शिताफीनं मुलुंड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून या पाच घरफोडीतील अठ्ठावीस तोळे सोने, दोन किलो चांदी आणि रोख रक्कम असे तब्बल सोळा लाख रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केलाय. राजेश अरविंद राजभर असं या बत्तीस वर्षीय अट्टल चोरट्याचं नाव असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. मुलुंडच्या मॅरेथॉन इमिनेन्स या इमारतीमध्ये त्याने चोरी केली. पंधरा दिवसात मुंबई आणि आजूबाजूच्या विभागात पाच मोठ्या घरफोड्या त्याने केल्या होत्या. मात्र मुलुंड पोलिसांनी तांत्रिक तपास करून कळवा येथून त्याला मुलुंड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
दिनांक सतरा मार्च रोजी मुलुंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मॅरेथॉन एमिनन्स या बिल इमारतीमध्ये जे आहे की घरफोडी झाली होती. एक फिर्यादी ज्यांची आपण फिर्याद घेतली आणि त्यांचे शेजारी अशा दोघांच्या घरी जी घरफोडी झालेली होती, जवळपास सात लाख रुपयाचे दागिने, सोने चांदीचे दागिने चोरी झाले होते. त्या अनुषंगानं मुलुंड मुलुंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून तपास चालू केलेला होता. या अनुषंगानं जे आहे A C P Mulund, senior P I Mulund यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे की त्यांचे जे गुन्हे पथक यांनी सु तपास चालू केलेला होता आणि तपासादरम्यान जे आहे की आम्हाला जे तांत्रिक पुरा जे तांत्रिक पुरावे आणि त्या त्याचबरोबर ग्राउंड लेवलला जे आम्हाला जे इन्फॉर्मेशन होती या अनुषंगानं तपास पथकानं यातील आरोपी निष्पन्न केलेला आहे. आणि तपासादरम्यान जो आहे की आम्ही आरोपी दिनांक तीस रोजी आरोपीला कळवा पूर्व ठाणे इथून जे आहे ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला ताबा ताब्यात घेऊन तपास करताना असं निष्पन्न झालेलं आहे की मागच्या पंधरा दिवसामध्ये आरोपी हा मूळचा यू पीमधला आणि यू पीमधून तो विमानाने आलेला होता आणि इथं मागच्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी पाच गुन्हे केलेले आहेत घरफोडीचे. आणि पंधरा पंधरा तारखेला नेहरू नगर, सतरा तारखेला मुलुंडचा हा गुन्हा, वीस तारखेला भांडूप पोलीस स्टेशन येथे आणि सव्वीस आणि सत्तावीस तारखेला उलवे पोलीस ठाणे नवी मुंबई या ठिकाणी त्यांनी सलग घरफोडीचे गुन्हे केलेले आहेत. या तपासादरम्यान जे आहे साधारण अठ्ठावीस चौदा लाख किमतीचं अठ्ठावीस तोळे सोनं आणि त्याचबरोबर साधारण जे दीड लाख किमतीचे दोन किलो चांदी टीमनी तपासादरम्यान रिकव्हर केलेली आहे. आरोपी हा मूळचा यू पीचा आहे, राजेश अरविंद राजभर हा मूळचा गजरी लालगंज आझमगड यू पीला आहे. आणि आरोपी तपासादरम्यान जे आहे आरोपीचा पूर्व इतिहास पण पाहिला तर त्याच्यामध्ये दोन हजार चौदा ते चोवीस या दरम्यानच्या काळामध्ये पण विविध सहा police station, Dombivli, Vishnunagar, Vasai police Thane, Vitthalwadi police Thane, Manwada आणि पेण पोलीस ठाणे या सर्वच पोलीस स्टेशनमध्ये घरफोडी आणि चोरीचे जो सहा गुन्हे दाखल आहेत. सदरचा तपास जो आहे माननीय पोलीस आयुक्त श्री फणसाळकर सर, विशेष पोलीस आयुक्त Bharti sir, joint C P sir L N O Chaudhari sir आणि अपर पोलीस आयुक्त पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली मुलुंडची A C P, P I आणि त्यांच्या टीमने केलेली आहे. हे टीमने जे आहे की दरम्यानच्या काळामध्ये जो तपास अतिशय कौशल्यपूर्ण केलेला आहे. सलग जे घरफोड्या जे झालेल्या झालेल्या होत्या आणि अशा पद्धतीनं ही बरीचशी मालमत्ता पण गेलेली होती, परंतु पोलीस स्टेशनची जी टीम आहे ए पी I ख नितीन खडगे जे क्राईम पी आय आणि गुन्हे प्रकटीकरणचे अधिकारी सुनील कारंडे आणि त्यांच्या टीममधील पोलीस हवालदार राजकुमार वाघमारे, संदीप आव्हाड, संतोष चाकणकर, गणेश कट्टे, रमेश डोबे, बच्चराम बोडके आणि सचिन बनसोडे यांनी अतिशय कौशल्यानं तपास करून या गुन्ह्यातील दागिने जे गेलेली मालमत्ता रिकव्हर केलेली आहे.
तर आरोपी हा युपीवरून विमानाने या ठिकाणी यायचा, चोरी करायचा आणि पुन्हा विमानाने युपीला निघून जायचा. काय मोडस होती या?
झालाय.
आरोपी विमानानं आलेलं यामध्ये तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं आरोपी हा हे सर्वच घरफोड्या दिवसाच्या घरफोड्या आहेत. दिवसा म्हणजे डे टाईमला तो घरफोड्या करतो. बऱ्याच वेळा येऊन जे इमारतीमध्ये पाहून जे बंद घर आहेत त्याच्या कडी कोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून त्यांनी हे घरफोड्या केलेल्या आहेत. या अनुषंगानं अधिक तपास चालू आहे.
मानकापूर परिसरात पहाटे चार वाजता तीन चोरट्यांनी पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मशीन चोरून पळ काढल्याची घटना घडली आहे. मानकापूर चौकातील पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मशीन चोरट्यांनी पिकअप वाहनात टाकून पळवले. एटीएममध्ये तब्बल सात लाख अठ्ठावन्न हजार रुपयांची रक्कम असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. एटीएम मशीन चोरताना तिन्ही आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत, तर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मानकापूर पोलीस आरोपींचा शोध घेते आहे.
याच्यामध्ये आज सकाळी पहाटेची चार ते पाचच्या दरम्यानची ही घटना आहे. याच्यामध्ये पंजाब नॅशनल बँकचं ए टी एम आहे जे जरीपटका रोडला मानकापूर चौकामध्ये ते होतं. त्याच्यामध्ये तीन युवक आम्हाला सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतात आणि ते सहजरित्या ते ए टी एम उचलून ते जो टाटा एस टेम्पो आहे, छोटा हत्ती आपण म्हणतो, त्याच्यामध्ये उचलून घेऊन गेलेले दिसून येतात. त्यासंबंधी आमचे C C T V footage आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आमची टीम वर्कआउट करत आहे की ते आरोपी कुठून आले आणि कोणत्या ठिकाणी गेलेले आहेत. तो निश्चितच तो गुन्हा उघडकीस येईल.
आतापर्यंत एटीएम मध्ये एकूण किती कॅश अवेलेबल होता, काय माहिती?
किती रक्कम होती त्यामध्ये? त्यामध्ये किती रक्कम होती?
त्याच्यामध्ये सात लाख अठ्ठावन्न हजार रुपये कॅश होती आणि त्याच्यामध्ये तीन युवकांचा प्राथमिकदृष्ट्या तपास सहभाग निश्चित होतो.
नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by सेव्हनवर आपलं स्वागत आहे. गुन्हेगारी जगतातील महत्त्वाच्या घडामोडी आपण जाणून घेऊयात. धुळ्यातील शिरपूरकडून पुण्याच्या दिशेनं चार चाकी वाहनातून होणारी गांजा तस्करी धुळे तालुका पोलिसांनी रोखली असून तब्बल सहा लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा एकतीस किलो गांजा व तीन लाख रुपये किमतीची स्विफ्ट गाडी असा एकूण नऊ लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल धुळे तालुका पोलिसांनी हस्तगत केलाय. शिरपूरच्या वाहन चालक कालूसिंग पावरा याला पोलिसांनी गजाआड केलंय. तर मुंबईच्या एका पथकाने काही दिवसांपूर्वीच शिरपूरमध्ये छापा टाकत गांजा उद्ध्वस्त केला होता. कालूसिंग तेरसिंग पावरा अडतीस वर्षीय आरोपीचं नाव आहे, तर त्याच्या विरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तो सदरचा माल कुठे घेऊन चालला होता याचा तपास सध्या तालुका पोलीस करतेय.
साधारण मुद्देमाल.
हां, मी probationary D Y S P Sagar Deshmukh, Dhule taluka police station incharge. काल आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीनुसार अ, गाडी number M P zero nine Z H seven nine seven झिरोमध्ये एक मानवी मेंदूवरती विपरीत परिणाम करणारा पदार्थ अ, शिरपूरकडून मालेगाव रोडनं पुण्याकडे जात आहे असं आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार माननीय एस पी साहेब श्रीकांत धिवरे, ॲडिशनल एस पी साहेब ॲडिशनल एस पी साहेब किशोर काळे आणि S D P O Bhambale साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सायंकाळी कारवाई केली. त्याच्यानुसार अ, यावरील नंबरची गाडी आणि त्याचबरोबर कालूसिंग तेरसिंग पावरा या आरोपीला आम्ही काल ताब्यात घेतलं अ, आणि छापा कारवाईमध्ये आम्हाला एकतीस किलोचा गांजा आढळून आलेला आहे. ओके, त्याच्यानुसार पुढील आम्ही कारवाई करत आहोत. धन्यवाद. अ, या सदरचा माल नेमका कुठून आला आहे याच्याबद्दलचा तपास सुरू आहे. बट सुरुवातीची जी आम्हाला माहिती मिळाली ती सुरपूर इथून तो माल अ, निघालेला होता आणि पुण्याच्या दिशेने चाललेला होता.